श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम.
नमस्कार. आज दिनांक 27 जून. श्रीराम जय राम जय जय राम. शाश्वताचे सुख कसे लाभेल?
जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. शाश्वतचे सुख कसे लाभेल? असे पहा, एखादा प्रवचन करणारा घ्या किंवा मोठा वैदिक कर्मे करणारा घ्या, त्याला त्यापासून समाधान मिळते असे नाही, तो असमाधानातच असतो. कळू लागल्यापासून आपण सदाचाराने वागत असून आणि देवधर्म करीत असूनही आपल्याला समाधान लाभत नाही, याचे कारण काय? तर आपले ध्येय निश्चित झालेले नसते. आपण नीतीने वागतो ते लोकांच्या भीतीने, कारण आपण वाईट वागलो तर लोक आपल्याला नावे ठेवतील. लौकिकासाठी केलेले कर्म कधीही समाधान देऊ शकत नाही. पापकर्म करणाऱ्यालाही समाधान लाभत नाही, कारण त्याला सुद्धा आपण करतो हे वाईट आहे असे वाटतच असते. एकदा एक गृहस्थ माझ्याकडे आला आणि म्हणाला, देवापाशी काही न्याय नाही, तो अगदी अन्यायी आहे. मी त्याला विचारले, असे झाले तरी काय? त्यावर तो म्हणाला, मी कधी कोणाचा पैसा खाल्ला नाही, सदाचाराने वागलो, पण मी फक्त एक मजली घर बांधू शकलो आणि माझ्या हाताखाली काम करणाऱ्या एका भिकारड्या कारकुनाने पैसा खाऊन माझ्या घरासमोर दुमजली घर बांधले. मी त्याला विचारले, मग तुम्ही का नाही पैसा खाल्ला? त्यावर तो म्हणाला, मला तसे आवडत नाही, लोक नावे ठेवतील. तेव्हा जे कर्म लौकिकासाठी केले त्याने कधीही समाधान मिळू शकणार नाही. प्रपंचात सुख लाभावे म्हणून आपण देवाचे करतो आणि लौकिकासाठी नीतिधर्माने वागतो, मग त्यातून शाश्वताचे सुख कसे लाभेल? अंगावर चांगले दागिने घातले, उत्तम लुगडे नेसले, परंतु कुंकू जर कपाळाला नसेल तर या सर्वांची काय किंमत? तसेच जर देवाचे प्रेम नसेल तर त्या सत्कर्मापासून तितकासा उपयोग होणार नाही. या उलट देवाच्या ठिकाणी अत्यंत प्रेम असून सुद्धा जर नीतिधर्माचे आचरण नसेल तर ती परमार्थाची इमारत टिकू शकणार नाही.
खरोखर परमार्थ अत्यंत सोपा आहे. विद्वान लोक तो उगीचच अवघड करून सांगतात. चांगले काय आणि वाईट काय हे कळायला लागल्यापासून जो त्याप्रमाणे वागेल त्याला खात्रीने परमार्थ साधेल. परमार्थ तीन पैकी कोणत्याही गोष्टीने साधू शकेल. एक, देहाने साधूची संगत. दुसरी, संतांच्या वाङ्मयाची संगत आणि त्याचप्रमाणे पुढे आचरण. आणि तिसरी, भगवंताचे नामस्मरण. नाम घेतल्याने त्याची संगत आपल्याला अखंड लाभू शकेल. संतांनी सांगितले ते संशय न घेता विश्वासाने करणे ही पहिली पायरी आणि ते पुढे निश्चयाने, श्रद्धेने आणि प्रेमाने चालू ठेवणे ही शेवटची पायरी होय. हाच शाश्वत समाधानाचा मार्ग आहे. जग काय म्हणेल म्हणून वागणे याचे नाव व्यवहार. भगवंत काय म्हणेल म्हणून वागणे याचेच नाव परमार्थ. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे आपल्याला शाश्वत सुखाविषयी सांगतात. महाराज म्हणतात की व्यवहारात आपण ज्या काही गोष्टी करतो त्यात आपल्याला खरोखरच समाधान लाभतं का? कारण त्या गोष्टी करताना जर आपल्याला समाधान लाभत नसेल तर त्याचा काय उपयोग? कारण असं बघा की आपण जेव्हापासून बरं वाईट, नीतिधर्म याविषयी आपल्याला ज्ञान प्राप्त होतं ना, त्याविषयी आपण जग काय म्हणेल, मी जर असं वागलो तर त्याला तो नाव ठेवेल का, या भीतीपोटीच खरं तर आपला व्यवहार करत असतो. आणि अशा भीतीपोटी केलेल्या व्यवहारातनं संतोष, समाधान आपल्या मनाला लाभू शकेल का? म्हणूनच आपण खरं तर अशी कोणतीही भीती न बाळगता फक्त परमेश्वराचं अनुसंधान करत राहावं आणि आपला प्रपंच त्याच्या स्मरणात करावा. महाराज म्हणतात खरं तर परमार्थ अत्यंत सोपा आहे, पण आपणच तो उगीचच अवघड करून घेतो किंवा जे विद्वान लोक असतात ते तो अवघड करून आपल्याला सांगतात आणि म्हणूनच खरं तर आपली द्विधा मनस्थिती होते. चांगले काय आणि वाईट काय हे जेव्हापासून आपल्याला कळायला लागतं ना, तेव्हापासून आपण आपली कृती जरी तशी ठेवली तरीसुद्धा आपल्याला परमार्थ साधू शकतो. आणि परमार्थ साधण्यासाठी मुख्य करून तीन गोष्टी आवश्यक आहेत. एक म्हणजे आपल्या गुरुची किंवा संतांची संगत, संतांच्या वाङ्मयाची संगत आणि त्याप्रमाणे पुढे आचरण किंवा भगवंताचं नामस्मरण. पण भगवंताचं नामस्मरण हे अत्यंत सोपं आहे. ते आपण सातत्याने करत राहावं आणि त्याची प्राप्ती करावी हेच खरं तर योग्य आहे.
जग काय म्हणेल याचं नाव व्यवहार आणि माझा भगवंत काय म्हणेल याचा विचार करून वागणं याचंच नाव परमार्थ. असा हा भगवंताच्या निष्ठेने आणि प्रेमाने ओथंबलेला परमार्थ तुम्हा आम्हा साऱ्यांनाच साधो, हीच त्या गुरुचरणी आणि ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.